सांस लेने जैसे। Easy, easy to work, easy to ride, easy on your pocket and on the eyes, easy on your life. With the new Urban Roar Easy, India rides easy.
अब महाराष्ट्र सरकार ने सर इंक्वायरी, आशीष इंक्वायरी
देखिए, वो कानून की बात है. बोला और आता काय आहे?
बीडच्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांची भेट सुरेश धसांनी घेतल्याचं कळतं आहे. इतक्या दिवसापासून ते आरोप करत होते, मात्र आता त्यांची भूमिका संशयास्पद.
मला बीडमधल्या एका प्रमुख नेत्यानं त्या क्षणीच सांगितलं होतं की सुरेश धस यांच्यावरती विश्वास ठेवू नका. आम्ही जेव्हा म्हणत होतो की सुरेश धस या लढ्याचं नेतृत्व नेतृत्व करतायत आणि ते न्याय देतील देशमुख कुटुंबियांना, त्यांच्यासाठी हा लढा आहे. मला तेव्हा लोकांनी समजवलं की तुम्ही धस यांची बाजू घेऊ नका, धस हे कधी पलटी मारतील. धस, मुंडे आणि वाल्मिक कराड एकच आहेत. ही लढाई त्यांच्या स्वार्थाची आहे आणि दुर्दैवानं हे सत्य होताना दिसत आहे. मला वाईट वाटतं की एका विद्यमान आमदारानं देशमुख कुटुंबियांच्या अश्रूचा बाजार मांडला आणि व्यापार केला. ती लहान मुलं बिचारी धसांच्या मागे न्यायासाठी धावत होती की हा माणूस आम्हाला न्याय देईल. आणि जर धस यांनी हे कृत्य केलं असेल तर त्यांना देव क्षमा करणार नाही, त्यांना इतिहास क्षमा करणार नाही. असा खोटारडेपणा जर त्यांनी केला असेल आणि पाठीत खंजीर खुपसला असेल देशमुख कुटुंबियाचा, तर बीडची जनता नाही, राज्याची जनता हे लक्षात ठेवेल की तुम्ही जे कृत्य केलेलं आहे ते पाप आहे आणि त्या पापाला क्षमा नाही.
विश्वासघात केला धसांनी.
ना जर त्यांनी तसं केलं असेल तर तो विश्वासघातापेक्षाही पुढली पुढलं पाऊल आहे. धस यांच्याकडनं ही अपेक्षा तुम्ही न्यायाची ठेवू नका असं मला वारंवार बीडचे काही लोक सांगत होते. त्यांचं म्हणणं असं होतं की वाल्मिक कराड, सुरेश धस आणि धनंजय मुंडे हे एकच आहेत. एका नाण्याला दोन बाजू असतात, या तीन बाजू आहेत. पण मी विश्वास ठेवला नाही, तरी मला अपेक्षा आहे की धस यांच्याकडनं असं कोणतंही कृत्य होणार नाही.
भाजपच्या एका बैठकीमध्ये रावसाहेब दानवे यांनी विधान केलंय की आपला पक्ष एवढा मोठा आहे की आपण थुंकलो तरी विरोधक वाहून जातो.
मग थुंका ना,
संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या.
तुम्ही थुंका, तुमच्यावर पण जनता थुंक, तुम्ही पराभूत झाला तर लक्षात ठेवा, जनता तुमच्यावर थुंकली आणि त्या थुंकीतच तुमचा पराभव झाला आणि वाहून गेलात. लोकसभेला, विधानसभेला तुम्ही पाप करून निवडून आलेला आहात. रावसाहेब दानवे हे शेतकऱ्यांना शिव्या घालतात, अजून काही करतील, अजून काही करतील.
तुमचा पक्ष मोठा नसून तुमचा पक्ष छोटाच आहे. तुम्ही भ्रष्टाचाराची रेषा मोठी केल्यामुळे तुम्हाला तो मोठी वाटते. आणि सगळी थुंकी जी होती भ्रष्टाचाराची थुंकलेली, मग अजित पवारजी असतील, अशोकराव चव्हाण असतील, प्रफुल्ल पटेल असतील, हसन मुश्रीफ असतील, एकनाथ शिंदे असतील, ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप स्वतः नरेंद्र मोदींनी केले होते, मग थुंकलेलं चाटताय कशाला? मग थुंकलेलं चाटण्याची ही परंपरा काय तुम्ही नवीन आणली? काय यांचं ऐकताय तुम्ही? बदमाश लोक आहे ते.
महानगरपालिका निवडणूक आणि जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाला संपवून टाका असे एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना आवाहन केलं.
करू द्या नावा. अमित शहांचा पक्ष आहे, एकनाथ शिंदेचा पक्ष हा अमित शहांच्या मालकीचा पक्ष आहे. अमित शहांना जे हवे तेच ते बोलतात. एकनाथ शिंदे यांचा कोणताही पक्ष नाही. अमित शहांनी शिवसेनेतला एक गट फोडला आणि जो गट शिंदे यांच्या ताब्यात दिला तो अमित शहांचा पक्ष आहे. अमित शहांनी त्यांना सध्या चालवायला दिलेला आहे. अमित शहा दुसरी काय भूमिका घेणार? जे महाराष्ट्राचे शत्रू आहेत, दुश्मन आहेत, तेच मराठी माणसासंदर्भात अशी भूमिका घेऊ शकतात. चला,
राजन साळवी साहेब, राजन साळवी यांचा नुकताच पक्षप्रवेश शिंदे गटात झाला, मात्र भास-, भास्कर जाधव आपली खंत बोलून दाखवत आहेत की माझ्याकडे क्षमता असून सुद्धा मला म्हणावं तसं काम करण्याची संधी मिळाली नाही, दुर्दैवानं मला ही संधी मिळाली नाही, माझा राज्यात एक मोठा वर्ग असून सुद्धा मी काम करू शकलो नाही.
सर सर महाराष्ट्र के मुख्यमंत्री
त्यांच्याशी आमची कालही चर्चा झाली, आज आम्ही एकत्र भेटतो आहोत सगळेच शिवसेना नेते, आणि आम्ही काही कोणाची खंत असेल त्याच्यावरती आम्ही चर्चा करू.
सर महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कल महाकुंभ गए थे, कैसे देखते हैं उनके इस दौरे को? महाकुंभ कल गए,
देखिए, महाकुंभ में सबको जाना है, ये एक बहुत पवित्र पर्व है. छब्बीस तारीख तक कुंभ है, चलेगा. लाखों लोग आए हैं और हमारे भी घर से लोग गए थे, मेरे भाई गए थे सुनील राउत कुंभ में जाकर आए. अगर आ?
उद्धव ठाकरे जी जाने वाले हैं सर।
नहीं नहीं, हम खुद भी जाना चाहते हैं, छब्बीस तारीख तक है, तो देवेंद्र जी अगर गए तो उसमें अच्छी बात है, जाना चाहिए, सब लोग जाते हैं, उसमें गलत क्या है?
पीक विम्यासंदर्भात
सर, महाकुंभ में पचास करोड़ तक ही
मंत्री, मंत्री माणिकराव
संदर्भात बोलताना
सर, महाकुंभ में पचास करोड़ तक लोग आगे यात्री महाकुंभ में पचास करोड़ लोग आ चुके हैं, ऐसा इनका आंकड़ा आया है, पर लेकिन मृतक का आंकड़ा अभी तक नहीं आया सर.
कोकाटे, मंत्री माणिकराव
यही है कि हमने पूछा कि कितने लोग मारे गए, क्योंकि अभी भी दो हज़ार से ज़्यादा लोग लापता है. जब से भगदड़ हुई थी तब से दो हज़ार से ज़्यादा लोग लापता हो, कहाँ गए? हमारा ये कहना है कि ये मारे गए, लेकिन सरकार बताने को तैयार नहीं. जब पार्लियामेंट में मैंने ये सवाल पूछा कि दो हज़ार से ज़्यादा लोग मरने की आशंका है, तो मेरा माइक बंद कर दिया.
आप ये नहीं बोल सकते. बोले, क्यों नहीं बोल सकता हूं? मेरे भाई, मेरे देश के लोग मारे गए हैं, हिंदू लोग मारे गए हैं और अगर हम सवाल पूछते हैं आपसे, सरकार से, तो आप हमारा माइक बंद कर दे, उसका मतलब कुछ हुआ है. दो हज़ार से ज़्यादा लोग वहां मारे गए हैं और सरकार आंकड़ा छुपा छुपा रही है. पचास करोड़ आने दो या एक सौ चालीस करोड़ आने दो, आने के लिए क्या है? अगर व्यवस्था है तो आ सकते हैं. देश विश्व भर से लोग आए हैं.
पीक विमे
मंत्री मंत्री माणिकराव कोकाटे यांचं काल एक वादग्रस्त वक्तव्य आलं की भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही, मात्र आम्ही शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा योजना दिली.
त्यांनी त्यांनी मतदारांना पण भिकारी समजून मत पैसे दिले ना. लेकर देश के विकास करने की बात हम करते थे, लेकिन ये जो एक विचारधारा इस देश में बनी है, ये हिंदुत्ववादी विचारधारा नहीं है. हिंदू एक संस्कार और संस्कृति है. हाँ, तो जाकर प्रधानमंत्री मोदी यू एस में जाकर पूरा समाज हमारा है, क्या वसुधैव कुटुंब बोल रहे थे ना, कुटुंब तो कहाँ है देश में? देखिए, आपके मंत्री यहाँ क्या बोल रहे हैं. एक मंत्री महाराष्ट्र सरकार का ये बोल रहा है कि कोई भी सरपंच अगर मेरे पार्टी का नहीं होगा तो मैं फंड नहीं दूंगा. जो मेरे पार्टी का सरपंच है, मैं उसको ही विकास का फंड दूंगा. आपके बाप का पैसा है क्या? आपके बाप का पैसा है? किसका पैसा है? देश का पैसा है, सरकार का पैसा है, जनता का पैसा है. जनता टैक्स भरती है, उसका पैसा है. यहाँ डेमोक्रेसी है. आपने जब मंत्री पद की शपथ ली है, उसमें लिखा है, मैं किसी से द्वेष भावना के मन में रखकर काम नहीं करूंगा, सबको समान न्याय दूंगा. यही तो है संविधान खतरे में. हम जो बोल रहे हैं ना, संविधान खतरे में है, ये लोग संविधान को मानते नहीं है. जो मेरे पार्टी का सरपंच नहीं है, उनको मैं विकास के लिए एक रुपया भी नहीं दूंगा. मोदी जी, ये कौन सी भाषा हमारे देश में चल रही है आपके मंत्री की? क्या है ये? देखो, आज तुम्हारा समय है, कल हमारा समय शुरू होगा. तब मत बताना कि आप ये क्या कर रहे हो. ये समय समय की बात होती है. हम्म
सर, सर, प्रधानमंत्री यू एस का दौरा जो था, ये फायदा में या नुकसान में? क्योंकि जो टैक्सेस है वो बढ़ चुके हैं, काफी हद तक एक नुकसान की जाएगी.
देखिए.
कधी विचार केलाय? बनता तर हे कणिक, डाळ, तांदूळ, तेलापासून, पण काहीतरी खास आहे याच्या सुगंधामध्ये की ऑफिसमध्ये डबा उघडताच फस्त होऊन जातो. कारण घरचं जेवण घरचं जेवण असतं. अहो, काही धावपळीची शर्यत नाहीये. नाही नाही, हे तर प्रेमाच्या आचेवर वेळ देऊन शिजलेलं असतं. म्हणूनच तर घरचं जेवण घरचं जेवण असतं.
जसं तुम्ही भरपूर प्रेमाने जेवण बनवता, तसंच अगदी प्रेमाने निवडक सामग्री वापरून फॉर्च्यून पंचवीस वर्षांपासून बनवत आले आहे. तेलापासून ते आटा, डाळीपासून ते तांदूळ, बेसन ते सोयावडी, आणखीनही बरंच काही.
You are watching a very special episode of Amazon Fashion Up because today we are gonna be talking about We've got our everyday sneakers, our statement sneakers, and the functional ones too.
Sneakers. I mean, I think it's all about making a good investment.
Experiment, don't be afraid, find your perfect sneaker. All right, I've got the rules of the game here. Your time starts now.
Okay. Oh, I love this. This one you have to go faster.
You're out of time.
That was great. We actually killed it.
Crushed it. <laughs>
Love it.
बीडमधल्या एका प्रमुख नेत्यानं त्या क्षणीच सांगितलं होतं की सुरेश धस यांच्यावरती विश्वास ठेवू नका. आम्ही जेव्हा म्हणतो की सुरेश धस या लढ्याचं नेतृत्व नेतृत्व करतायत आणि ते न्याय देतील देशमुख कुटुंबियांना, त्यांच्यासाठी हा लढा आहे. मला तेव्हा लोकांनी समजवलं की तुम्ही धस यांची बाजू घेऊ नका, धस हे कधी पलटी मारतील, धस, मुंडे आणि वाल्मिक कराड एकच आहेत, ही लढाई त्यांच्या स्वार्थाची आहे. आणि दुर्दैवानं हे सत्य होताना दिसत आहे. मला वाईट वाटतं की एका विद्यमान आमदारानं देशमुख कुटुंबियांच्या अश्रूचा बाजार मांडला आणि व्यापार केला. ती लहान मुलं बिचारी धसांच्या मागे न्यायासाठी धावत होती की हा माणूस आम्हाला न्याय देईल. आणि जर धस यांनी हे कृत्य केलं असेल तर त्यांना देव क्षमा करणार नाही, त्यांना इतिहास क्षमा करणार नाही. असा खोटारडेपणा जर त्यांनी केला असेल आणि पाठीत खंजीर खुपसला असेल देशमुख कुटुंबियाचा, तर बीडची जनता नाही, राज्याची जनता हे लक्षात ठेवेल की तुम्ही जे कृत्य केलेलं आहे ते पाप आहे आणि त्या पापाला क्षमा नाही.
विश्वासघात केला धसांनी.
ना जर त्यांनी तसं केलं असेल तर तो विश्वासघातापेक्षाही पुढली पुढलं पाऊल आहे. धस यांच्याकडनं ही अपेक्षा तुम्ही न्यायाची ठेवू नका असं मला वारंवार बीडचे काही लोक सांगत होते. त्यांचं म्हणणं असं होतं की वाल्मिक कराड, सुरेश धस आणि धनंजय मुंडे हे एकच आहेत. एका नाण्याला दोन बाजू असतात, या तीन बाजू आहेत. पण मी विश्वास ठेवला नाही, तरी मला अपेक्षा आहे की धस यांच्याकडनं असं कोणतंही कृत्य होणार नाही.
भाजपच्या एका बैठकीमध्ये रावसाहेब दानवे यांनी विधान केलंय की आपला पक्ष एवढा मोठा आहे की आपण थुंकलो तरी विरोधक वाहून जातो.
मग थुंका ना, तुम्ही थुंका, तुमच्यावर पण जनता थुंक, तुम्ही पराभूत झाला तर लक्षात ठेवा, जनता तुमच्यावर थुंकली आणि त्या थुंकीतच तुमचा पराभव झाला आणि वाहून गेलात. लोकसभेला, विधानसभेला तुम्ही पाप करून निवडून आलेला आहात. रावसाहेब दानवे हे शेतकऱ्यांना शिव्या घालतात, अजून काही करतील, अजून काही करतील. तुमचा पक्ष मोठा नसून तुमचा पक्ष छोटाच आहे. तुम्ही भ्रष्टाचाराची रेषा मोठी केल्यामुळे तुम्हाला तो मोठी वाटते. आणि सगळी थुंकी जी होती भ्रष्टाचाराची थुंकलेली, मग अजित पवारजी असतील, अशोकराव चव्हाण असतील, प्रफुल्ल पटेल असतील, हसन मुश्रीफ असतील, एकनाथ शिंदे असतील, ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप स्वतः नरेंद्र मोदींनी केले होते, मग थुंकलेलं चाटताय कशाला? मग थुंकलेलं चाटण्याची ही परंपरा काय तुम्ही नवीन आणली? काय यांचं ऐकताय तुम्ही? बदमाश लोक आहे ते.
महानगरपालिका निवडणूक आणि जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाला संपवून टाका असे एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना आवाहन केलं.
करू द्या नावा. अमित शहांचा पक्ष आहे, एकनाथ शिंदेचा पक्ष हा अमित शहांच्या मालकीचा पक्ष आहे. अमित शहांना जे हवे तेच ते बोलतात. एकनाथ शिंदे यांचा कोणताही पक्ष नाही. अमित शहांनी शिवसेनेतला एक गट फोडला आणि जो गट शिंदे यांच्या ताब्यात दिला तो अमित शहांचा पक्ष आहे. अमित शहांनी त्यांना सध्या चालवायला दिलेला आहे. अमित शहा दुसरी काय भूमिका घेणार? जे महाराष्ट्राचे शत्रू आहेत, दुश्मन आहेत, तेच मराठी माणसासंदर्भात अशी भूमिका घेऊ शकतात. चला,
राजन साळवी साहेब, राजन साळवी यांचा नुकताच पक्षप्रवेश शिंदे गटात झाला, मात्र भास- भास्कर जाधव आपली खंत बोलून दाखवत आहेत की माझ्याकडे क्षमता असून सुद्धा मला म्हणावं तसं काम करण्याची संधी मिळाली नाही.
सर सर महाराष्ट्र के मुख्यमंत्री
दुर्दैवानं मला ही संधी मिळाली नाही. माझा राज्यात एक मोठा वर्ग असून सुद्धा मी काम करू शकलो नाही.
त्यांच्याशी आमची कालही चर्चा झाली, आज आम्ही एकत्र भेटतो आहोत सगळेच शिवसेना नेते, आणि आम्ही काही कोणाची खंत असेल त्याच्यावर आम्ही चर्चा करू.
सर महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कल महाकुंभ गए थे, कैसे देखते हैं उनके इस दौरे को? महाकुंभ कल गए,
देखिए, महाकुंभ में सबको जाना है, ये एक बहुत पवित्र पर्व है. छब्बीस तारीख तक कुंभ है, चलेगा. लाखों लोग आए हैं और हमारे भी घर से लोग गए थे, मेरे भाई गए थे सुनील राउत कुंभ में जाकर आए. अगर आ?
उद्धव ठाकरे जी जाने वाले हैं सर।
नहीं नहीं, हम खुद भी जाना चाहते हैं, छब्बीस तारीख तक है, तो देवेंद्र जी अगर गए तो उसमें अच्छी बात है, जाना चाहिए, सब लोग जाते हैं, उसमें गलत क्या है?
पीक विम्यासंदर्भात पीक
सर, महाकुंभ में पचास करोड़ तक ही
मंत्री मंत्री माणिकराव
विमा संदर्भात बोलताना
सर महाकुंभ में पचास करोड़
कोकाटे मंत्री माणिकराव.
कृषी मंत्री.
तक लोग आगे यात्री महाकुंभ में पचास करोड़ लोग आ चुके हैं, ऐसा इनका आंकड़ा आया है, पर लेकिन मृतक का आंकड़ा अभी तक नहीं आया सर.
यही है कि हमने पूछा कि कितने लोग मारे गए, क्योंकि अभी भी दो हज़ार से ज़्यादा लोग लापता है. जब से भगदड़ हुई थी तब से.